नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या पवन देशपांडे अकॅडमीमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्ही कुठल्या ना कुठल्या भागाशी म्हणजे कुठल्या ना कुठल्या बॅचच्या अंतर्गत ऑनलाईन मोडमध्ये पवन देशपांडे सरांच्या अकॅडमी सोबत जॉईन असालच, पण आता ऑफलाईन मोडमध्ये तुम्हाला अटॅच व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही नांदेडला येऊ शकता आणि पीडीए ला तुम्ही जॉईन होऊ शकता मित्रांनो. तर श्रीनगर येथे आपली नवीन अशी भव्य दिव्य अशी इमारत आहे आणि एकदम वातानुकूलित, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर एकदम निसर्गरम्य असं वातावरण आहे, ज्या वातावरणामध्ये आपले प्रशस्त असे दोन तीन हॉल आहेत आणि त्या हॉलमध्ये तुम्हाला एकदम जबरदस्तपणे काय तर रेल्वे भरतीला जो कंटेंट लागणार आहे त्या कंटेंटच्या मार्फत आमची टीम तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. मित्रांनो, रेल्वे भरतीच्या ग्रुप डी च्या अंतर्गत येणाऱ्या बत्तीस हजार जागा ज्या की आता वाढणार आहेत आणि वाढून किती होणार आहेत मित्रांनो, तर अठ्ठावन्न हजार जागा होणार आहेत. मे बी त्या बी वाढू शकतात, आताच आपण त्याच्यावरती चर्चा न केलेली बरी आहे. ओके मित्रांनो, तर आपली ऑफलाईनची बॅच ही पहिली बॅच तर लॉन्च झालेली आहे आणि पहिल्या बॅचला प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्या बॅचच्या नंतर आता बरेचसे विद्यार्थी म्हणत होते की सर आम्हाला अजून बेसिक पासून स्टार्ट करायचं आहे, तर नवीन बॅच आहे का? तर विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव आपण पंधरा जानेवारी पासून दुपारी एक ते चार ह्या कालावधीमध्ये बॅच लॉन्च करत आहोत. जर तुम्ही नांदेडच्या आसपासचे असाल किंवा महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्यातील असाल तर नांदेडला नक्कीच या आणि पीडीए सोबत अटॅच व्हा, जेणेकरून आपण प्रॉपर तयारी करू शकतो कशाची, तर रेल्वे भरतीची. मित्रांनो, जर आपण पुढे पाहिलं तर आपल्याला रेल्वे भरतीच्या अंतर्गत ज्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत त्या परीक्षेसाठी त्या आपण गोष्टी इथं तुम्हाला शेअर करत आहोत. बत्तीस हजार जागा तर सर्वांनाच आता माहीत झालंय, परंतु हा नंबर वाढणार आहे आणि अठ्ठावन्न हजार प्लस जागा होण्याची शक्यता पण आहे. मित्रांनो, पुढे जर पाहिलं, सर्वात महत्वाची बाब हे माझ्या दृष्टिकोनातून आणि सर्वांच्या दृष्टिकोनातून दहावी पास, ओके, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचं जे काही बेरोजगारीचं प्रमाण वगैरे वाढलेलं आहे ते बेरोजगारीचं प्रमाण कदाचित कमी होऊ शकते. आता बघा, मी बेरोजगारीवर बोलायला लागलोय, पण हे प्रमाण खरंच सांगतो मित्रांनो कमी होण्याची शक्यता आहे, कारण रेल्वे भरती ही परीक्षा नक्कीच सोपी आहे तुम्हाला सांगतो. आणि ह्या परीक्षेत जर तुम्हाला पास व्हायचं असेल तर तुम्ही पीडीए सोबत अटॅच व्हा आणि नक्कीच प्रॉपर वेनं तुम्ही तयारीला लागाल. ओके, दुसरी एक महत्वाची बाब आहे, या परीक्षेच्या अंतर्गत ही जी परीक्षा आहे या परीक्षेचं माध्यम मराठीतून आहे. मग मराठीतून असल्यानंतर आपला मराठी टक्का मात्र यावर्षी रेल्वेमध्ये वाढणार आहे. सतरा प्रकारचे पोस्ट ग्रुप डी च्या अंतर्गत येतात. एकूण सतरा प्रकारचे पोस्ट ग्रुप डी च्या अंतर्गत येतात आणि सतरा प्रकारचे पोस्ट असल्यानंतर मित्रांनो प्रत्येक पोस्ट वरती महाराष्ट्रातला विद्यार्थी असलाच पाहिजे आणि यावर्षी असणार पण आहे. अजून तुम्हाला सांगतो मित्रांनो, कदाचित तुम्हाला माहित नसेल तर ग्रुप डी च्या अंतर्गत तुम्ही जर सिलेक्ट झालात आणि तुम्हाला जर स्टेशन मास्टर व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही प्रोबेशनली स्टेशन मास्टर होऊ शकतात का, तर शंभर टक्के होसाल. परंतु तिथे डिपार्टमेंटली एक एक्झाम तुम्हाला क्रॅक करावं लागेल जी की सोपी असते आणि तुम्ही डायरेक्ट काय तर स्टेशन मास्टर होऊ शकता. ह्याच्यावरती मी वेगळा एक व्हिडिओ घेणार आहे, त्यामध्ये तुम्हाला ते प्रमोशन कशा पद्धतीने पुढे चालतं हे तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये सांगतो मित्रांनो. ओके, आणि विशेष बाब म्हणजे वय अठरा लागेल मिनिमम, मॅक्सिमम एज किती लागणार आहे तर छत्तीस वर्ष लागणार आहे. आणि वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी तुम्ही जर पाहिलात तर तीन वर्ष आणि पाच वर्ष अशा पद्धतीनं काय तर तिथे रिलॅक्झेशन आलेलं आपल्याला दिसून येते. ओके मित्रांनो, ज्यावेळेस रेल्वे भरतीच्या एनटीपीसीच्या वॅकन्सीज आलेल्या होत्या, रेल्वे भरतीच्या एनटीपीसीच्या वॅकन्सीज म्हणलं तर दोन प्रकारची परीक्षा आपल्याला दिसून येते, ज्या महाराष्ट्रामध्ये आपण पूर्व आणि मुख्य म्हणतो, तर तिकडे सीबीटी वन आणि सीबीटी वन अशा प्रकारच्या काय तर परीक्षा असतात मित्रांनो. मग सीबीटी वन म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट, म्हणजे पहिली परीक्षा आणि दुसरी परीक्षा. ओके, तर ह्या परीक्षेनंतर ती तिथे काही परीक्षांसाठी तुम्हाला मेडिकलला पुढे जावं लागतं. ओके मित्रांनो, मग ह्यानंतरचे जे तुम्हाला पॉईंट दिसत आहेत की मी अभ्यास कशा पद्धतीने केलेला आहे किंवा महाराष्ट्रातील मराठी मुलांनी अभ्यास कसा करावा, ह्या दोन गोष्टीवरती मी बोलणारच आहे. परंतु ग्रुप डी च्या बद्दल मला थोडंसं जास्त बोलायचं आहे. महाराष्ट्रातील नक्कीच मुलं ग्रुप डी साठी काय तर तयारी करू शकतात. जर तुम्ही पोलीस भरती करत असाल किंवा सरळ सेवेची तयारी करत असाल तर तुम्हाला थोडंसं गायडन्सची गरज आहे, तर तुम्ही आमच्यासोबत अटॅच व्हा मित्रांनो. तुमचं नक्कीच या ठिकाणी भलं झाल्याशिवाय राहणार नाही. थोडक्यामध्ये काय तर तुमचं नक्कीच सिलेक्शन होण्याची शक्यता आहे. पुढे जर पाहिलं आपण तर रेल्वे भरतीच्या सिलेबसवरती आपण थोडंसं डिस्कस करूयात. ओके मित्रांनो, तर मॅथ ह्या विषयाला जर आपण पाहिलं तर मॅथ हा विषय एकंदरीत जर आपण पाहिला तर पंचवीस गुणांसाठी असलेला आपल्याला दिसून येतं. त्यानंतर रिझनिंग सारखा जर आपण विषय घेतला तर एकूण तीस मार्काला तो विषय आपल्याला तिथे दिसून येते. दोन्ही विषयाचं जर कॅल्क्युलेशन केलं तर पंचावन्न मार्क्ससाठी काय तर हे दोन्ही विषय दिसून येतात. आणि ह्या बऱ्याच जणांचे मला कॉल्स किंवा मेसेजेस येत आहेत की सर कुठले बुक्स आम्ही रेफर करावेत. तुम्हाला मॅथ रिझनिंगसाठी पवन सरांचे व्हिडिओज, पवन सरांनी जितका डाटा तुम्हाला दिलेला आहे किंवा पवन सरांचं जे बुक आहे मॅथचं, ओके, तेवढा जर डाटा तुम्ही ग्रुप डी साठी केलात, पवन सरांचं जे बुक आहे ते एनटीपीसीच्या लेवलनुसार त्यांनी बनवलेलं आहे. ओके, ते बुक तुम्ही जर प्रॉपर केलात तर ग्रुप डीच्या सर्वच ज्या परीक्षा आहेत किंवा सतरा ज्या पोस्ट आहेत त्यासाठी तुम्ही इलिजिबल होऊ शकतात मित्रांनो. ओके, तर पवन सर जे तुम्हाला लेक्चरच्या माध्यमातून डाटा देत आहेत किंवा कंटेंट देत आहेत त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवा, नाहीतर नक्कीच आपल्या अकॅडमीला तुम्ही ऑफलाईन मोडमध्ये अटॅच व्हा, नक्कीच तुमचा या ठिकाणी फायदा होईल. आणि मी तर म्हणतो आउट ऑफचं टार्गेट घेऊन इथं तुम्ही ऑफलाईन मोडमध्ये येऊ शकता, जेणेकरून तुम्हाला पंचावन्न पैकी पंचावन्न किंवा मोर दॅन फिफ्टी किंवा फिफ्टी क्रॉस तुमचा स्कोअर मॅथ रिजनिंगमध्ये झाला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर मित्रांनो जनरल सायन्स. ओके, जनरल सायन्सचा जर आपण विचार केला तर पंचवीस मार्काचं जनरल सायन्स असणार आहे मित्रांनो. आणि ज्या जनरल सायन्सची तयारी पीडीएच्या अंतर्गत मी स्वतः तुमच्याकडून करून घेणार आहे आणि कुठल्या प्रकारचे प्रश्न परीक्षेला येतात ह्याचा अक्षरशः खूप चांगला परिचय आहे मला, किंवा त्यांना कुठल्या प्रश्नांची अपेक्षा आहे किंवा कुठले प्रश्न तुम्हाला म्हणजे यायला पाहिजेत असं त्यांना अपेक्षित आहे, हे सर्वच प्रश्न मी तुमच्यापर्यंत घेऊन येणारच आहे. ओके मित्रांनो, त्यानंतर बघा पुढे जर गेलो आपण तर करंट अफेअर्स असणार आहे. ओके, आणि इतर थोडंसं काय असणार आहे तर मित्रांनो जीएस असणार आहे. जीएस आणि करंट अफेअर्स. करंट अफेअर्स जर पाहिलं तुम्ही माझे करंट अफेअर्सचे जे सिरीज आहे ते ती जर सिरीज तुम्ही प्रॉपर केलात तर नक्कीच तुमचा करंट अफेअर्सचा पण एकही प्रश्न जाणार नाही अशी मी तुम्हाला काय तर ग्वाही देतो. मित्रांनो, करंट अफेअर्सला त्यांना कुठला डाटा महत्वाचा आहे, ते क्वेश्चन कुठून विचारतात किंवा कुठल्या क्वेश्चनची शक्यता जास्त आहे याचा एक अंदाज मला येऊन गेलेला आहे दोन हजार एकोणीसच्या भरतीच्या वेळेस. ओके, आणि त्यानंतर जर आपण विचार केला की जीएस जीएस आणि करंट अफेअर्स दोन्ही मिळून जर आपण विचार केला तर दोन्ही मिळून किती वीस मार्काचा आहे. ओके, तर वीस मार्काचा आहे, त्यामध्ये करंट अफेअर्सच दहा मार्काचा असेल आणि बाकीचं जीएस जे आहे इतर विषयांचं ते दहा मार्काचं असू शकते. सो मित्रांनो, प्रॉपर प्लॅनिंग जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही पीडीए ला अटॅच होसाल अशी अपेक्षा करतो आणि मी या ठिकाणी इथं थांबतो मित्रांनो. नक्कीच आपण भेटूयात नवीन कंटेंट सोबत. Thank you. चलो, good night, bye bye, take care.